नमस्कार मंडळी, आज आपण सुक्या खोबऱ्याचा किस बनवून तो साठवून कसा ठेवायचा ते पाहूया ह्या व्हिडिओमध्ये. तर मी हे सुकं खोबरं आहे, हे खूप साऱ्या प्रमाणात म्हणजे जवळजवळ 1.5 किलो इतकं माझ्याकडे होतं. तर मग हे प्रमाण काय करायचं, तर असंच ठेवलं तर फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगलं राहतं, हवाबंद डब्यामध्ये तसंही आपण स्टोअर करू शकतो. पण याचं खोबऱ्याचा किस बनवून ठेवला तर अजून फायदा होतो की आपल्याला वेळेवर जेवण बनवायचं आहे तर घेतलं आणि त्याचा मसाला बनवू शकतो. तर मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, त्याचे बारीक तुकडे करून, किंवा तुम्ही किसून पण घेऊ शकता. हा खूप प्रमाणात होतो म्हणून मी तुकडे करून मिक्सरला वाटून घेतलेला आहे आणि दाखवायचं म्हणून मी हे ठेवलेले आहे, हे पण ह्यामध्ये वाटून टाकणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर गार करून हवाबंद डब्यात ठेवायचं, म्हणजे हे वर्षभर सुद्धा त्याला बाहेर ठेवायचं, फ्रीजमध्ये पण ठेवायची गरज नाही, मस्त राहतं, त्याला बिलकुल खोमट वास येत नाही, छान असं खोबरं टिकलं जातं. आता आपण हे भाजून घेऊया. मंडळी बघा, मी आता कढई गरम करत ठेवलेली आहे. अगोदर कढई गरम करून घ्यायची आणि मग त्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा, जो आपण किसून घेतलेला आहे ना, किंवा किसून मी वाटून घेतलेला आहे, किसून घेतला तरी चालेल. आणि आता मी ह्या जवळजवळ 2 ते 3 वाट्या हा खोबऱ्याचा किस ह्यामध्ये घालून घेते आणि सुरुवातीला फुल आचेवर 2 मिनिटं असं परतून घ्यायचं आणि नंतर गॅसची आच पूर्ण मंद करायची. अशा पद्धतीने भाजून घ्यायचं खोबरं. सुरुवातीला एकदम कच्चं असतं त्यामुळे भाजलं जातं आणि लालसर जास्त होत नाही. बघा 2-3 मिनिटात ह्याचा रंग बदलायला लागलेला आहे. बघा असं भाजत आलेलं आहे, म्हणजे एक 10 मिनिटात खोबरं भाजलं जातं आणि जास्तीत जास्त 10 मिनिटं लागतात. आणि ह्यामध्ये तेल असतं त्यामुळे वेळ लागत नाही भाजायला, खोबऱ्यामध्ये तेल असतं त्यामुळे तेल घालायची गरज नाही लागत. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन आहे तेही दाबायला विसरू नका. आणि आपल्या ज्या महिला वर्ग, ज्या गृहिणी वगैरे आहेत, ज्यांना वेळेवर स्वयंपाक करायला घाई झाली तर असं खोबरं भाजून ठेवलेलं असलं तर स्वयंपाक पण लवकर होतो. आणि ज्या महिला वर्ग नोकरी करतात, जॉब करतात, वर्किंग वुमन आहेत, त्यांना त्यांच्यासाठी पण हे खूप फायदेशीर आहे. असं भाजून ठेवून जेव्हा वेळ मिळतो तेव्हा असं भाजून ठेवून स्टोअर करून ठेवलं तर मग सकाळी टिफिनला वगैरे जाताना वगैरे बनवायला वगैरे घाई होत नाही. अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण स्टोअर करून ठेवू शकतो, त्या आपल्याला खूप फायदेशीर ठरतात. खोबरं म्हणावं, शेंगदाणा म्हणावं, भाजून कूट करून ठेवणं वगैरे ह्या गोष्टी आपण करून ठेवू शकतो.
बघा बऱ्यापैकी लाल होत आलेला आहे, एकदम तांबूस रंगाला येत आहे. आणि जरी वर्किंग वुमन नसतील, म्हणजे नोकरदार वर्ग महिला नसतील, घरी गृहिणी असतील, त्यांनाही फायदेशीर आहे. आता मी व्हिडिओ बनवते, मग मला पण जर असं भाजून ठेवलं तर मला पण वेळेवर फायदा होतो याचा, की व्हिडिओ बनवायचा आहे, मग भाजताना नाही दाखवलं तरी चालतं, कारण भाजताना तर सगळ्यांना कसं भाजायचं ते माहितीच आहे. ह्याची एक लिंक टाकून द्यायची, कसं भाजायचं ते ज्यांना नाही जमत असेल ते लिंक मध्ये ओपन करून पण पाहू शकता. खोबरं आता थोडा तांबूस होत आलेलं आहे. आणि खोबरं आहे ना किसून घेण्यापेक्षा मिक्सरला काढल्यावर एकसारखं तर वाटलंच जातं आणि वेळ पण खूप कमी लागतं आणि छान असं भाजलं जातं बघा, कारण ते एकसारखं वाटलेलं असतं. आणि खोबरं तुम्ही किसायला घेता ना तेव्हा खूप वेळ जातं. आणि हे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरला काढून घ्यायचं आणि असं वाटून घेतलं ना का भाजलं पण लवकर जातं आणि छान असं करपलं नाही जात. आणि जर तुम्ही किसून घेतलं ना तर थोडंफार मध्ये कच्चं राहतं, कारण काही भाग जाड राहतो, काही पातळ राहतो, मग कच्चं पण राहतं आणि काही भाग मग जळला जातो, थोडासा काळपट होऊन जातो. आणि असं जर तुम्ही मिक्सरला काढून घेतलं ना तर बघा बिलकुल करपत नाही आणि एकसारखं भाजलं जातं. एकसारखं बघा, एकसारखं भाजलं जातं. आणि तुम्ही खोबऱ्याच्या कापी करून, पातळ कापी करून जर तुम्ही भाजलं ना तर ते कच्चंच राहतं, जरा तेल घालावं लागतं तळायला. त्यामुळे सरळ सोपी पद्धत म्हणजे मिक्सरला काढून घ्यायचं आणि असं भाजायचं, खूप छान प्रकारे भाजलं जातं. बघा आता हे लालसर झालेलं आहे आपलं, थोडंसं अजून तांबूस करून हे काढून घ्यायचं आणि गार करून मग स्टोअर करायचं. तेही तुम्हाला कसं ते दाखवते. गार करून घ्यायचं आणि आपल्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं. आता मी अशा पद्धतीने हे भाजलेलं आहे. आता ह्याच्या पद्धतीने हे दुसरं आहे ना, हे सगळं मी भाजून घेणार. आणि जेव्हा हे काढायचं ना तेव्हा हे परातीमध्ये काढून ठेवायचं, त्याला ओलावा नाही लागला पाहिजे, परत बाष्प नाही लागला पाहिजे, पूर्ण गार झालं पाहिजे आणि मगच ते हवाबंद डब्यात भरून ठेवायचं. किंवा तुम्ही स्टीलच्या जारमध्ये भरून ठेवलं तरी ते खराब नाही होत, पण हवाबंद असल्यामुळे एकदम कुरकुरीतपणा राहतो त्याला. आता हे आपलं खोबरं तयार झालेलं आहे भाजून मस्त बघा. आता हे मी काढून घेते आणि दुसरं भाजून घेते. बघा सगळं खोबरं भाजून घेतलं आणि बघा एक सारखं भाजलं गेलंय. कारण का तर हे मिक्सरला काढून घेतलं, कारण खूप होतं त्यामुळे मी मिक्सरला वाटून घेतलं. शक्यतो मिक्सरला वाटलं ना तर खूप लवकर भाजलं जातं आणि एकसारखं भाजलं जातं. आता हे गार झालेलं आहे आणि असे कंटेनर असतील ना त्यामध्ये तुम्ही हे सेव्ह करू, हे स्टोअर करू शकता, सॉरी. आणि बघा असे कंटेनर मध्ये तुम्ही स्टोअर करून त्यामध्ये हवाबंद मध्ये ठेवू शकता किंवा काचेची बरणी किंवा प्लास्टिकची बरणीमध्ये पण तुम्ही ठेवू शकता. बिलकुल खोमं होणार नाही. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं फ्रीजमध्येही ठेवू शकता, बाहेरही ठेवू शकता. काय मी बाहेरच ठेवते. आणि जर तुम्ही घरात असतील, काही नोकरीला आपल्या महिला वर्ग आहेत त्यांनाही खूप फायदेशीर आहे हे. किंवा लाडू बनवायचे असले किंवा मसाल्याच्या ज्या तरीच्या भाज्या बनवायच्या असल्या, अशा वेळी असं भाजलेलं असलं की झटपट काम होऊन जातं. तर अशा पद्धतीने तुम्हीही स्टोअर करून ठेवा अशा पद्धतीने भाजून. जर तुम्हाला घाई होत असेल तर अशा पद्धतीने नक्की करून ठेवा आणि जास्त आणलेलं असेल तर ते खराब होऊ नये म्हणून हे उत्तम पर्याय आहे की अशा पद्धतीने भाजून ठेवून द्यायचं. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.